सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात माझ्या तुलसी मातेच्या दर्शनाने करू. फ्रेंड्स, बघा, ही माझी तुळस खूप छान बहरली आहे. असाच आनंद माझ्या घरात बहरू दे या तुळशीसारखा, हीच ईश्वरचरणी, तुलसी मातेचरणी प्रार्थना आहे माझी. तर चला, आता तुलसी मातेची आज पूजा करूया. रोज पूजा करते मी. सो आज आज स्पेशल डे आहे, ते पुढे तुम्हाला कळेलच व्हिडिओमध्ये आज काय आहे स्पेशल ते. आज माझ्यासाठी खूप मोठा स्पेशल दिवस आहे. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. तुलसी माते, तुला वंदन असो माझे. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं. तुलसी माते, तुला वंदन असो माझे. आज पाऊस पडत नाही आहे, शांत झालं आहे सगळं. आकाश बघा, शांत आहे. आज पावसाची रिमझिम नाही आहे, जरा बरं वाटतंय, थोडं शांत. So let's continue friends. आता तुळशीची पूजा आणि माझी नित्य रोजची सेवा झालेली आहे, पूजा केलेली आहे मी. आता पुढच्या कामाला लागायचं आहे, कारण आज स्पेशल डे आहे माझ्यासाठी. सो त्याची थोडीशी तयारी तर करावी लागेल ना. सो तयारी करायची आहे मला आता. आज आर्यन स्वराला हाफ डे आहे, तर ते आज लवकर घरी येतील. 10 वाजता, 10 वाजता शाळा स्कूल सुटणार आहे त्यांची. सो ते पण येतील आता. फ्रेंड्स, आता आर्यन देवाच्या पाया पडतोय, कारण त्याच्यासाठी पण खूप महत्त्वाचा आहे हा दिवस. सो आता मी तुम्हाला सांगते हा दिवस का महत्त्वाचा आहे.
फ्रेंड्स.
कारण आज आम्ही दोघं आणि आम्ही सगळेच खूप खुश आहोत, कारण आज ह्याच दिवशी माझा आर्यन मला झाला होता आणि मी आई झाले. ह्यासारखं दुसरं सुख नाही. आर्यननी मला आई पण दिलं, त्यासाठी खूप thanks आर्यनचे. सो म्हणून मी आज खूप खुश होते. मगाशी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं ते हेच कारण होतं, कारण आज आमच्या आर्यनचा, नानूचा बड्डे आहे. सो आजचा दिवस त्याला खूप छान जाऊ देत आणि खूप मोठा होऊ दे आमचा आर्यन, ही स्वामीचरणी, गणपतीचरणी प्रार्थना आहे. हे गणपती बाप्पाचा मला आशीर्वाद आहे, फळ मिळालं आहे. गणपती बाप्पाच्या नवसाचा आहे आर्यन. आणि सगळ्यांनी माझ्यासाठी खूप हे नवस वगैरे केले, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. ते बॉयचं चालू झालं आहे खाणं. पहिलं स्वीट रोल, क्रीम रोल.
मस्त आहे पण हे.
बॉयचं क्रीम रोल खाऊन झालेला आहे. आता सेकंड नाश्ता सुरू झालेला आहे आणि ते काय आहे? रागी बाईट्स, चॉको बाईट्स असतात त्याच्यात आतमध्ये. सो आता ते हवं आहे बड्डे बॉयला आणि स्वराला.
चला आता वळूया आपल्या किचनकडे, कारण तयारी करायला सगळ्यात आधी मला किचनमध्येच जावं लागणार आहे. किचनमध्ये आता मी इथे दूध तापायला ठेवलं आहे. काहीतरी स्पेशल आहे म्हटल्यावर गोड तर व्हायलाच पाहिजे ना. सो आर्यनला आज मला सरप्राईज द्यायचं आहे आणि त्याच्यासाठी मी बनवणार आहे गुलाबजामुन, कारण त्याला खूप आवडतात गुलाबजाम. सो म्हणून मी आज गुलाबजामुन बनवणार आहे. आणि स्पेशल डे आहे म्हटल्यावर गोड तर झालंच पाहिजे. आणि गुलाबजाम तर सगळ्यांनाच आवडतात. कोणाकोणाला आवडतात ते मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि सगळ्यांनी या गुलाबजामुन खायला. कंटिन्यू आपण करूया पुढे. आणि आज मिसळ पावचा बेत आहे, तर्री मिसळ आणि गुलाबजाम. आज त्यांना जेवायला हेच हवं आहे, गुलाबजामुन, मिसळ पाव. आज दिवसभर रेलचेल चालूच असणार आहे खाण्याची. बॉयची मज्जा आहे. आता त्याची फरमाईश आहे, त्याला आवडीचं आज मी सगळं बनवणार आहे. आता मी इथे काल मटकी थोडी उरली होती, जास्त झालेली, मोड आलेली, तर मग म्हटलं आज मिसळ बनवूया आणि मिसळ आर्यनला आवडते म्हणून कुकरला आधी मी हळद आणि हळद, थोडंसं मीठ आणि पाणी टाकून आता थोडी शिजवून घेणार आहे मटकी. छान मोड आले आहेत तर त्याची मिसळ छान होईल.
ये आर्यनच्या बर्थडेला गुलाबजामुन खायला मिळणार.
फ्रेंड्स बघा, हे गुलाबजामुनचं पीठ आता मी मळून घेतलं आहे. इथे एका साईडला कुकर लावला आहे. कुकर होईपर्यंत मी इथे गुलाबजामुनचं पीठ मळते. आज आर्यनची फेवरेट डिश बनते ना, मग गुलाबजामुनचं पीठ एकदम सोपं आहे. जसं कणिक मळतो तसं मळून घ्यायचं, पण मळून मळून गोळे करायचे, नाही तर ते गुलाबजामुन फुटतात. चांगलं रगडून मळायचं. तेल तापत ठेवलं इथे कढईत आणि इथे एका साईडला ह्या वाटीने 2 वाटी, 200 ग्रॅमचं पॅकेट होतं ते गुलाबजामुनचं. ह्या वाटीने मी 2 वाटी साखर घेतली आहे विरघळून पाक बनवायला. हा जास्त गरम नाही करायचा, कारण गुलाबजामुन पाणी सगळं शोषून घेतात. मग ते जास्त एकदम एक तारीचा पाक नाही करायचा आहे, साधा फक्त साखर विरघळली पाहिजे एवढंच हे करायचं आहे. आणि इथे गोळे बनवते आमची स्वरा, थोडीशी मदत करते मला. मी इथे बनवलेत गोळे आणि थोडे स्वरा पण बनवते. आणि बड्डे बॉय मस्त खेळतोय, टीव्ही बघतोय.
चला मी तुम्हाला दाखवते.
ही बघा गोळे बनवते. रगडून मळावे लागतं हे, नाही तर हे असे एकदम व्यवस्थित यायला पाहिजे गोल. जरा पण फुटता कामा नये, नाही तर मग ते तेलात जाऊन फुटतात. म्हणून गोळे एकदम गोलाकार पाहिजे, म्हणून ते रगडून रगडून पीठ मळावं लागतं.
आणि मम्मीने आता दोन गुलाबजामुन टाकलेले आहेत.
आणि एकदम स्लो गॅसवर, हे बघा, एकदम स्लो गॅसवर गुलाबजामुन तळायला घ्यायचे, नाही तर ते आतून कच्चे राहतात.
आता थकले
स्वरा बघा, चार गोळे केले, स्वरा थकली आहे.
चार नाही, मैत्रिणींनो, सात.
हे बघा, मी आतमध्ये सोडले आहेत गुलाबजाम. आधी हलवायचे नाही, ते आपणच सुटणार तेव्हा ते हे करायचे. आणि एका वेळेला जास्त पण नाही टाकायचे, कारण ते तेलात जाऊन फुलतात. सो त्याच्यामुळे थोडे थोडेच टाकायचे. हे बघा, आधी गोळे टाकलेले तेव्हा जागा कवर झाली नव्हती. आता बघा, पूर्ण कढई कवर झाली आहे. आणि स्लो, एकदम स्लो गॅसवर भाजायचे. हे बघा, असे भाजून घेतलेत मी. अर्धे जे आधी टाकले होते ते भाजलेत, ते ह्याच्यात टाकलेत पाकात, गरम पाकात टाकलेत. आणि हे फ्राय होत आहे तिकडे. असे छान मंद आचेवर भाजायचे, म्हणजे ते छान आतून शिजलं जातं. ते पीठ जे असतं ना गुलाबजामुनचं, ते आतपर्यंत शिजलं जातं आणि असा कलर पण छान येतो स्लो ह्याच्यावर. आणि मग ते टेस्टला छान लागतात. पाकात थोडीशी वेलची पावडर टाकायची, मला टाकायची आहे. दोन्ही बाजूला माझं काम चालू आहे, मी टाकली नाही, तर आता टाकते मी वेलची पावडर. तुम्हाला कसे वाटतात गुलाबजाम बघा. पीठ छान मळलं ना की फुटत नाहीत गुलाबजामुन, छान एकसारखे मस्त होतात, नाहीतर मग ते तेलात जाऊन फुटतात. गुलाबजामुन तयार झाले.
All the way until you get your shot.
तर सगळ्यात आधी आपण देवाला नैवेद्य दाखवूया. बघा, देवाला नैवेद्य ठेवला आहे. देव बाप्पा, सगळ्यांनी तोंड गोड करा आणि नैवेद्य ग्रहण करा.
You know, creativity is a lot about It just keeps growing as it flows through places, time, and people.
So friends बघा, आपले गुलाबजामुन बनवून रेडी झाले आहेत मगाशीच. आणि आता मी मिसळच्या तयारीला लागले, मिसळ बनवते. तर सगळ्यात आधी मी कढईत जे गुलाबजामुनचं तेल उरलं होतं ना ते कमी केलं आणि आता ह्याच्यासाठी तेल घेतलं आहे फोडणीसाठी. आणि तेल ना काही काही रेसिपीत असं असतं तेल कमी घातलं तरी चालतं. मी एरवी तेल कमी वापरते, पण काही काही रेसिपी अशा असतात ज्याला आवर्जून तेल थोडंसं जास्त घालावं लागतं, कंजूसी करायची नाही काही काही रेसिपीमध्ये. सो आता मी कंजूसी न करता तेल वापरलं आहे. आणि ह्याच्यात आता मी टोमॅटो टाकते, कारण मी वाटपात टोमॅटो नव्हता टाकला, तर म्हणून मी फोडणीत टोमॅटो टाकते. टोमॅटो चांगला ट्रान्सपरंट झाला ना की आपण त्याच्यात ते वाटप केलेलं आहे खोबऱ्याचं, जे काल मी तुम्हाला वाटण दाखवलं होतं खोबऱ्याचं, ते वाटण मी मिसळसाठी टाकणार आहे थोडं. वाटणची रेसिपी काल मी पोस्ट केली होती, व्हिडिओमध्ये सांगितली होती. सुक्या खोबऱ्याचं वाटण टाकायचं, तर्री छान सुटते. आणि ही बघा मटकी मी शिजवून घेतली आहे, जास्त ओव्हर कुक नाही करायची आहे. हे बघा थोडीशी हे ठेवली आहे, कारण ती उकळणार ना कढी कट मिसळचा कट, तेव्हा ती त्याच्यात थोडीशी शिजेल. हे बघा टोमॅटो स्मॅश सो टोमॅटो लवकर शिजावं म्हणून मी जरासं मीठ घातलं आहे त्याच्यात, जेणेकरून टोमॅटो पटकन शिजेल म्हणून मी मीठ घालून घेतलं आहे. आता याच्यात आपण वाटण टाकूया. तर फ्रेंड्स, हे बघा, मी खोबऱ्याचं वाटप टाकते याच्यात, जे वाटण केलं होतं. किती जण तुमच्याकडे खाणारे आहेत त्या अंदाजाने तुम्ही वाटप त्याच्यात टाकू शकता. आम्ही आता तिघंच आहोत म्हणून मी एवढं वाटप टाकते, एवढं आम्हाला इनफ आहे. हे बघा, मी 2 चमचे ह्या चमच्याने 2 चमचे वाटप टाकलं आहे ह्यात. हे बघा, तेल जरा जास्त वापरलं आहे, तुम्हाला कमी हवं असेल तर तुम्ही कमी टाका. आणि ते असं छान वाटण तेलावर परतून घ्यायचं. आता ह्यात थोडे सुके मसाले ॲड करूया. एक मोठा चमचा गोडा मसाला घ्यायचा आहे, कारण तर्री ना छान तिखट झाली पाहिजे, तर ते फरसाण टाकल्यावर छान टेस्ट येते. हे बघा, एक मोठा चमचा गोडा मसाला, त्याच चमच्याने एक मोठा चमचा तिखट मसाला, म्हणजे कलर छान येईल आणि तिखटही होईल. हे बघा, एक चमचा मी मोठा चमचा तिखट मसाला टाकला आहे. हे बघा, कलर पण छान आला आहे आणि टेस्ट पण छान आली त्याने. आणि एक मोठा चमचा धने पावडर. तीनच मसाले टाकलेत, फक्त धने पावडर 1 चमचा, सेम प्रमाण घेतलं आहे. धने पावडर 1 चमचा, तेवढाच गोडा मसाला. जर तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर तुम्ही मालवणी मसाला किंवा गरम मसाला टाकला तरी चालेल. गरम मसाल्याने पण छान टेस्ट येते. हे बघा, आता तर्री बघा किती छान दिसते आणि साईडने बघा तेल वाटण सोडायला लागलं, म्हणजे आपली ग्रेव्ही छान शिजली आहे, छान झालं आहे. बघा, टोमॅटो पण छान त्याच्यात स्मॅश झाला आहे, दिसत नाही आता टोमॅटो. हे बघा, तर थोडा वेळ अजून जरा तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घेऊया तेलावर, छान मिक्स करून घेऊया. आणि मटकी शिजवताना मी थोडीशी तुम्हाला जसं सांगितलं होतं हळद आणि मीठ जरासं टाकलं होतं, तर त्या अंदाजाने तुम्ही हळद आणि मीठ आता कमी टाकायचं आहे. हे बघा, छानपैकी तयार होते आपली ग्रेव्ही. हे बघा, ग्रेव्ही तेल सोडायला लागले, म्हणजे मसाला छान आपला फ्राय झाला आहे. हा बघा, मस्त. आणि हा हा काय वास सुटलाय, सुवास मस्त सुगंध दरवळतोय. आज मज्जा येणार आहे मिसळपाव खायला.
जर सबस्क्राईब चॅनलला केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हे बघा, छान झालं आहे. त्याच्यातलं कच्चेपणा निघून जाईल वाटणातला. असं परतून घेतलं ना की छान होतं. हे बघा, मस्त तर्री सुटते बाजूनी बघा. आणि स्लो गॅसवर करायची प्रोसेस, जरा वेळ लागतो पण छान होतं. हे बघा, सो आता हे बघा झालं आहे. आता हे शिजलेली मटकी ह्याच्यात पाणी जे आहे त्याच्यासकट हे टाकायचं आहे कढईत. हे बघा, कलर बघा किती छान आला आहे. आणि इथे एका साईडला मी पाणी दुसरं गरम करायला ठेवलं आहे, पण ह्याच्यात अजून तरी हवी असेल ना तर पाणी ॲड करावं लागेल. बघा, मटकी जास्त आहे, सो त्याच्यामुळे त्याच्यात अजून थोडंसं पाणी ॲड करावं लागेल. आणि हे बघा, तयार झाली आहे. तर ह्याच्यात गरम पाणी टाकलं ना की दणकून एक 5-7 मिनटं उकळी काढली की आपली मिसळ तयार आहे. तर यात हे उकळलेलं पाणी टाकायचं आहे. सो मी आता हे पाणी टाकते. हे बघा, गरम कडकडीत पाणी केलं आहे आणि तर्रीसाठी मी पाणी टाकते त्यात. हे बघा, तर्री पातळ का ठेवावी लागते माहिती आहे? कारण फरसाण जेव्हा आपण टाकतो ना तर ते फरसाण सगळं पाणी शोषून घेतं, ओढून घेते, म्हणून तर्री ह्याची पातळ करावी लागते अशी. बघा किती छान कट आलेला आहे मिसळला, तर्री किती छान आली आहे. काय मग बघून तोंडाला पाणी सुटतंय ना, मग घ्या करायला पटकन. रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा कशा होत आहेत तुमच्या रेसिपी. आणि हो, खूप जण सांगतात गुलाबजामुन आमचे फुटतात, तर का फुटतात? जेव्हा आपण पीठ मळतो ना तर ते छान रगडून मळायचं आणि नुसतं मळून झालं की नंतर पण जेव्हा गोळा करतो ना, जसं मी मगाशी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं, तेव्हा ते रगडून छान पीठ घेऊन मग गोळा करायचं. मग आणि बघा अजिबात फुटत नाहीत गुलाबजामुन आणि छान ते तेलात पण नाही फुटत मग कडा सोडत. माझे बघितलात ना मगाशी गुलाबजामुन कसे झालेत, तसे तुमचे सुद्धा होतील. ज्यांची फुटतात त्यांना सांगते, असं ट्राय करा बघा, छान होतील. मिसळचा कट छान उकळला आहे मस्तपैकी. आता गरमागरम मिसळ आपण खायला घेऊया. मुलांना पण भूक लागली. आणि हे वरून कोथिंबीर टाकली थोडी. छान दणकून एक उकळी मस्त काढली आहे, 7-10 मिनटं. म्हणजे थोडी कच्ची असेल. आणि मीठ बेतानी टाका हां, कारण आधी शिजताना पण मटकीमध्ये आपण मीठ टाकलं होतं. आणि थोडं मी टोमॅटो स्मॅश होण्यासाठी हे बघा छान तर्री सुटली. तेल जास्त टाकायचं कारण हेच होतं की मिसळला तर्री छान सुटावी. बघू शकता मिसळचा कट किती छान झालाय, तर्री खूप छान सुटली आहे. हे बघा एकदम झणझणीत लाल भडक झालाय रस्सा. सो हे बघा मी आता मिसळचा हे बेस तयार करते. आधी सगळी खाली मटकी घालून घेतली बेसला, वरून फरसाण घालते. बघा, मी फरसाण टाकून घेतलंय, तर्री टाकली आहे आणि वरती हा बारीक शेव गार्निशिंगला आणि कोथिंबीर खूप सारी आणि हा लिंबू आणि हा कांदा. झाली आपली मिसळ तयार. मंडळी, या जेवायला. थांब. आणि हे पाव. फ्रेंड्स, बघा, आपली थाली आजची तयार आहे. बर्थडे स्पेशल मिसळ, मस्तपैकी पाव, गुलाबजाम, आर्यन्स फेवरेट दही. सो चला फ्रेंड्स, या सगळ्यांनी जेवायला. खूप भूक लागली बघून. आम्ही आता जातो जेव. तोपर्यंत सगळ्यांका श्री स्वामी समर्थ. पुढे व्हिडिओ बघत राहा. बघा, दिलेली आहे थाली. आता बर्थडे बॉय एन्जॉय करतोय थाली. कसं झालं आर्यन?
एकदम मस्त आहे.
आवडलं? कसं लागतोय थाली? कसं झालं आर्यन?
एकदम मस्त आहे.
आवडलं? कसं लागलं?
एकदम मस्त आहे. म्हणजे लिंबू पण एकदम एकदम मस्त झाली.
कशी झाली टेस्ट? ओके, लिंबू.
तुम्ही पण मंडळी इथे येऊन बघा, एकदम मस्त आहे.
या सगळ्यांनी.